नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून आपल्या चॅनलवरती ऑनलाईन फ्री शिवण क्लास शिकवणार आहे. तर ज्या मैत्रिणींना शिवण क्लास शिकण्याची खूप इच्छा असेल त्या मैत्रिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घरबसल्या शिवण क्लास शिका. आपल्याच क्लासमध्ये मी कटोरी blouse, one tucks blouse, three princess cut blouse, princess cut blouse, boat neck blouse आणि बॅक boat neck, front boat neck अशा खूप साऱ्या प्रकारचे bloues cutting तुम्हाला आपल्या चॅनलवरती शिकायला मिळणार आहे आणि खूप सारे डिझायनर ब्लाऊज पण शिकायला मिळणार आहे. तर चला, वाट कसली बघताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटकन घर बसल्या शिवण क्लास शिका. आजचा हा पहिला दिवस शिवण क्लासचा. तर आजच्या पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्याआधी ज्या नवीन मैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा शिवण क्लासचा पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आपण शिकणार आहोत ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. तर ब्लाऊजची माप घेण्यासाठी अगोदर आपल्याला मापे लिहून घ्यायची असतात. सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊजची उंची, त्यानंतर छाती, मग कमर, बाही उंची, दंडघेर, मागचा गळा आणि पुढचा गळा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची जी पूर्ण उंची असते ती घ्यायची असते. हे बघा, इथं एक मी कटोरी ब्लाऊज शिवलेलं, कटोरी ब्लाऊज घेतलेलं आहे. त्याला बॅक साईडने डिझाईन पण केलेली आहे, खूप छान अशी डिझाईन आहे. तुम्हाला जर ही डिझाईन बघायची असेल, शिकायची असेल तर आपल्या चॅनेलवरती जा, या ब्लाऊजची डिझाईन आपण अपलोड केलेली आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ब्लाऊजची डिझाईन बघू शकता. तर चला आपण आता आपल्या ब्लाऊजची माप कशी घ्यायची आहे ते आधी बघणार आहोत. तर आधी आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची. ब्लाऊजची उंची कधी पण मागच्या साईडने घ्यायची. जे आपल्या शोल्डरची जी शिलाई असते या शिलाईपासून ते या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते. हे बघा, इथं आपण इथून टेप धरायचा आणि शेवट कमरेच्या शिलाईपर्यंत असं टेप धरायचा. तर ब्लाऊजची उंची आहे इथं 13 इंच. हे बघा, बघू शकता तुम्ही, ब्लाऊजची उंची 13 इंच आहे. तर आपण इथे 13 इंच अशी ब्लाऊजची उंची लिहून घ्यायची आहे. त्यानंतर आहे छाती. तर छाती अशा पद्धतीने सरळ ब्लाऊज ठेवायचा आहे.
जी आपली हुकपट्टी असते त्या टोकापासून तर जी आपली फिटिंगची जी शिलाई आहे इथून, सॉरी, या टोकापासून तर या फिटिंगच्या शिलाईपर्यंत असा टेप धरायचा आहे. तर आपली छाती येते इथं 8 इंच. हे बघा 8 इंच आपली इथं छाती आहे. तर असे 4 भाग, एक 8 8 असे 4 भाग एकत्र करायचे, म्हणजे 8 चौक 32. तर ही ब्लाऊजची छाती आहे 32 इंचाची छाती आहे ब्लाऊजची. तर आपल्याला इथं 32 इंच छाती घ्यायची आपल्याला. त्यानंतर कमर मोजायचं आहे. खालच्या साईडने जी आपली आयपट्टी असते तिथून आयपट्टी सोडून द्यायची आणि इथून असे कमर मोजायचं आहे. असा टेप धरत पकडत पकडत या शेवटच्या टोकापर्यंत असा टेप पकडत पकडत यायचं आहे. इथं आहे कमर 26 इंच. तर ब्लाऊजचं कमर आहे इथं 26 इंच. तर आपली पूर्ण उंची झालेली आहे, छाती झाली, आता कमर पण झाली, आता राहिले बाही उंची. तर बाही उंची जी आपली ही शोल्डरची जी शिलाई असते, हे बघा ही शोल्डरची शिलाई असते, या शिलाईपासून ते बाहीचा जो सेंटर असतो इथं टेप ठेवून अशी बाहीची उंची मोजायची आहे. इथून बाहीची उंची आहे 4 इंच. हे बघा 4 इंच बाहीची उंची आहे, बाही आपली इथं 4 इंचाची. त्यानंतर दंडघेर मोजायचा आहे. तर अशी उलट्या साईडने बाही करायची आहे आणि हा दंडघेर आपला मोजून घ्यायचा आहे. या टोकापासून तर इथं जो शिलाईचं फिटिंगची शिलाई आहे त्या शिलाईपर्यंत आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेर आहे आपला 5.25 इंच. 5.25 इंच आपला दंडघेर आहे. त्यानंतर आपल्याला मागचा गळा मोजायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने ब्लाऊज असं व्यवस्थित सरळ ठेवायचं आहे आणि हा ब्लाऊजचा गळा किती आहे तो मोजायचा आहे आपल्याला. या शोल्डरची जी शिलाई असते या पहिल्या टोकापासून ते ह्या जो सेंटर असतो, गळ्याचा जो सेंटर असतो तिथपर्यंत आपल्याला बाहीची उंची मोजायची. तर इथे येत आहे आपल्याला 10 इंच येत आहे. तर आपला गळा आहे 10 इंच. त्यानंतर राहिला आपला पुढचा गळा.
हे बघा, असं सरळ ब्लाऊज ठेवून द्यायचं. पुन्हा जरी शोल्डरचं जी शिलाई आहे या टोकापासून तर या इथपर्यंत आपल्याला गळ्याची उंची मोजायची आहे. अशी नाही मोजता आली तर असा सरळ टेप धरायचा आहे आणि अशा पद्धतीने गळा मोजायचा आहे. तर इथं गळ्याची उंची आहे 5 इंच, त्याच्यात आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे. 5 इंच आपली गळ्याची उंची आहे प्लस अर्धा इंच, हा झालाय 5.5 इंचाचा गळा झालाय आपला. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची मापे घेतलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊजची मापे घ्यायची आहे आणि घरबसल्या शिवण क्लास शिकायचा आहे. तर हे बघा, पूर्ण उंची झालेली आहे 13 इंच, छाती 32 इंच, कमर 26 इंच, बाही उंची 4 इंच, दंडघेर 5.25 इंच, मागचा गळा 10 इंच, पुढचा गळा 5 इंच, त्याच्यात अर्धा इंच मिळवायचं आहे आपल्याला कट करताना, तर 5.5 इंच पुढचा गळा झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची जी मापे असतात ती मापे घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. ठीक आहे, चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. धन्यवाद.